एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. तुम्हीही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता, त्याचा आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. तर काय गणित दिलेलं आहे, पहिले गणित आणि त्याचं उत्तर बघून घेऊ. एक रेल्वे 300 मीटर लांबीच्या पुलाला 15 सेकंदात ओलांडते, पुढे जाऊन 600 मीटर लांबीच्या बोगद्यास 25 सेकंदात ओलांडते, तर रेल्वेची लांबी किती? आता सर्वप्रथम आपण काय दिलेलं आहे थोडंसं कन्सेप्ट समजून घेऊ की एक रेल्वे, समजा ही रेल्वे आहे, एवढी लांब आहे, एवढे डबे आहेत त्याचे, आणि एक पूल आहे, किती मीटरचा? 300 मीटरचा. ज्यावेळेस रेल्वे, आता रेल्वे ज्यावेळेस येईल त्यावेळेस रेल्वेला स्वतःची लांबी असेल, रेल्वेला स्वतःची लांबी असेल, समजा L ही लांबी आहे प्लस पुलाची लांबी आहे, असं एकूण किती अंतर कापणार आहे ती पहिल्या केसमध्ये, तर पहिलं अंतर राहणार आहे रेल्वेची लांबी अधिक 300 मीटर पुलाची लांबी. दुसऱ्या केसमध्ये काय होते की रेल्वे जी आहे ती तेवढीच लांबीवाली रेल्वे आहे, म्हणजे सेम लांबी आहे, प्लस यांचा जो पूल आहे तो किती मीटरचा झाला आहे, 600 मीटरचा पूल झाला आहे. म्हणजे नेक्स्ट टाईम अंतर किती झालेलं आहे, रेल्वेची लांबी अधिक 600 मीटर. म्हणजेच काय, तुम्ही ते म्हणू शकता की ज्यावेळेस रेल्वे स्वतःचं अंतर प्लस 300 मीटरचं अंतर, पुलाचं अंतर कापते, त्यावेळेस त्याला किती सेकंद लागतात. इथे अंतर लिहितो, इथे वेळ लिहितो, त्याला वेळ लागतो 15 सेकंद. पण ज्यावेळेस रेल्वे काय करते, ती 300 ऐवजी 600 मीटर प्लस स्वतःचं अंतर कापते, त्यावेळेस 25 सेकंद घेते. आणि पहिल्या वेळेस किती घेतलं, 15 सेकंद. पण तुम्हाला एक गोष्ट कळेल की लेंथ म्हणजे स्वतःची लांबी प्लस 300 मीटरचा पूल, म्हणजे मी ह्याला जर ह्याच्यामध्ये अजून तोडलं, म्हणजे मी म्हणू शकतो की ह्याला किती वेळ लागतोय, 300 अधिक 300 600 होतात, बरोबर का? लांबीला लांबी ठेवलं, पण 300 L अधिक 300 म्हणजे हा L plus 300 बरोबर 15 सेकंद. ह्याला जर 15 सेकंद लागतात तर उर्वरित ह्या 300 मीटरसाठी ह्याला टोटल किती सेकंद लागलेले, 25, म्हणजे हे मिळून मग ह्याला किती वेळ लागलेला असणार आहे, समजा आपण त्याला लिहूया टी टाईम लागला असेल, बरोबर 25 सेकंद. L plus 600ला म्हणजे L plus 300 plus 300, तर हा टी किती असणार आहे, हा 15 सेकंद तिकडे वजा केला तर काय येणार आहे, हा तिकडे जर पाठवला तर तिकडे वजा होईल, मग टी बरोबर किती असणार आहे, 25मधनं 15 गेले तर किती राहिले, 10 सेकंद राहिलेले आहेत. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की याला 300 मीटर अंतर कापण्यासाठी किती वेळ लागतो, 10 सेकंद लागतात.
याचं आता ॲक्च्युली अंतर कळालं आहे की त्याला 10 सेकंद लागतात. किती मीटरसाठी? 300 मीटरसाठी. तर आपल्याला माहीत आहे की अंतर बरोबर काय असतं? वेग गुणीला वेळ असतं. आता तुम्हाला वेग नाही दिलेला आहे, तुम्हाला काय वेग काढावा लागेल पहिले, आणि वेळ आणि अंतर भेटलेलं आहे. अंतर आहे 300 मीटरचं आणि वेग आहे तुमचा 10 मीटर, म्हणजे 300 मीटरचा आणि 10 आहे सेकंदाचा. तर ह्याचं उत्तर येणार आहे 30 मीटर प्रति सेकंद. काय आहे याचा वेग? आपण ह्याला किलोमीटर प्रति तासात नाही करत आहे, कारण की ते सर्व मीटरमध्ये आहे आणि इकडे सेकंदामध्ये वेळ दिलेला आहे. आता बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही एका ह्याच्यामध्ये उत्तर हे टाकलं, वेग टाकला, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. आता वेग तुम्हाला माहिती आहे की 30 मीटर प्रति सेकंद हा वेग कन्फर्म राहणार आहे, पण वेळ चेंज होणार आहे दोन्ही केसमध्ये. समजा मी पहिली केस घेतली, हा पहिली केस आणि ही दुसरी केस. मी जर पहिली केस घेतली की 15 सेकंद, मग अंतर बरोबर काय? वेग 15 सेकंद, वेळ 15 सेकंदाची आणि वेग किती? 30 मीटर प्रति सेकंद. अंतर किती येणार आहे? 450, 15 त्रिक 45, 450 मीटर. कारण की हे कशात आहे? मीटर प्रति सेकंदात आहे आणि हे सेकंदात आहे, तर हे सेकंद सेकंद कटतं, उत्तर येतं 450. पण इथे काय दिलेलं आहे की अंतर ट्रेनची लांबी, रेल्वेची लांबी प्लस 300 आहे. म्हणजे मी म्हणू शकतो की रेल्वेची लांबी प्लस 300 मीटर बरोबर किती यायला पाहिजे? 450 यायला पाहिजे, बरोबर यायला पाहिजे 450. तर रेल्वेची लांबी प्लस 300 बरोबर 450. तर हा रेल्वेची लांबी 450 वजा 300 बरोबर किती येणार आहे? 150 मीटर. म्हणजे ही एका पहिल्या इक्वेशनवरनं तर कन्फर्म आहे तुमचं उत्तर किती असणार आहे की रेल्वेची लांबी असणार आहे 150 मीटर. म्हणजे तुम्ही ह्याही मेथडने करू शकता किंवा दुसरेही जे दुसरं दिलेलं आहे तुम्हाला 25 सेकंद त्याच्यावरनंही तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करू शकता. कसं? तर तुम्हाला अंतर काढायचं, अंतर किती आहे? वेग गुणिला वेळ. वेळ तुमचा आहे 25 सेकंद, वेग आहे 30. किती आलं आहे? 25 त्रिक 75 म्हणजे 750 मीटर. पण अंतर किती होतं सेकंड केसमध्ये? सेकंड केसमध्ये अंतर होतं L plus 600. म्हणजे मी म्हणू शकतो की जे 750 आहे ते कसे आहे? L plus 600 आहे. तर L बरोबर काय येणार आहे? 600 तिकडे पाठवला, वजामध्ये जाईल, म्हणजे इथे किती राहील? L म्हणजे रेल्वेची लांबी 150 मीटर येणार. म्हणजे तुम्ही कसंही उत्तर काढलं तर उत्तर एकच येणार आहे. ठीक आहे, 150 मीटर, रेल्वेची लांबी 150 मीटर. आता ज्यांना कोणाला जे गरजवंत विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी फक्त 59 रुपयामध्ये आपण यूट्यूब चॅनलला मेंबरशिप चालू केलेली आहे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची. म्हणजे तुम्हाला एखादा चॅप्टर एकदम डिटेलमध्ये शिकायचा असेल तर ते चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला मेंबरशिप पॅनलमधले व्हिडिओज दिसतील. प्लस ज्यांना कोणाला ही मेंबरशिप घेतलेली आहे त्यांच्यासाठी एक टेलिग्रामवरती ग्रुप आहे, @ganitchganit1 असं टेलिग्रामवरती सर्च करा, तो ग्रुप सापडेल तुम्हाला. त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवा, त्याचं व्हिडिओजद्वारे सोल्युशन पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.